नाशिक सराफ असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश नवसे यांचा संदेश, पारंपरिक सराफ बाजाराचा वारसा जपण्याचा संकल्प. नाशिकमधील ऐतिहासिक सराफ बाजार हा तब्बल शंभर वर्षांचा वारसा लाभलेला असून पिढ्यानपिढ्यांचे सोनार आणि व्यापारी या बाजाराचा भाग आहेत. लहान मुलांच्या कान टोचण्याची परंपराही या बाजारातूनच सुरू होते. ही या ठिकाणाची वैशिष्ट्यपूर्ण ओळख आहे. गेल्या चार वर्षांपासून सराफ बाजार असोसिएशनचे अध्यक्षपद भूषविणारे गिरीश नवसे यांनी बाजाराच्या विकासासाठी आणि असोसिएशनच्या कार्यविस्तारासाठी सातत्याने प्रयत्न सुरू ठेवले. ते सांगतात की नाशिक शहरापुरतेच नव्हे तर जिल्हाभर असोसिएशनचा विस्तार करायचा आहे. लवकरच नवीन सभासद नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे. असोसिएशनच्या पुढाकाराने बाजारात छत्तीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून त्यामुळे सुरक्षा व्यवस्थेला मोठी मदत झाली आहे. ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी आणि विश्वासार्ह व्यवहारांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयोगी ठरला आहे. गिरीश नवसे यांनी ग्राहकांना आवाहन केलंय की सोने खरेदी करताना पारंपरिक आणि विश्वासार्ह व्यापाऱ्यांकडूनच व्यवहार करावेत. शेवटी त्यांनी सर्व नागरिकांना आणि ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देत म्हटलंय की ही दीपावली सर्वांच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येवो.
नमस्कार, मी गिरीश नवसे, अध्यक्ष दी नाशिक सराफ असोसिएशन. प्रथम तर आमच्या सर्व ग्राहकांना नाशिक सराफ असोसिएशनतर्फे दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नाशिक सराफ बाजाराची ओळख आणि वैशिष्ट्य त्याबद्दल काय सांगाल?
नाशिक सराफ बाजार गेल्या शंभर वर्ष जुना असलेला हा बाजार आणि त्याचबरोबर पिढ्यानपिढ्यांची जी सराफ आहे ते ह्या बाजारात आपले आहे. त्यानंतर लहान मुलांचे कान जे आपण टोचतो त्या त्याची सुरुवात जी होते ती ह्या बाजारातून होते. तिथे हे कान टोचले जातात. आपल्या अनेक पिढ्यानपिढ्यांचे सोनार ह्या सराफ बाजारात आज आहे आणि एक नवीन नवीन दागिने त्याचे नवीन नवीन व्हरायटी हे आपल्या ह्या सराफ बाजारात तुम्हाला उपलब्ध आहे.
आपण गेल्या चार वर्षापासून सराफ बाजाराचे अध्यक्ष आहात.
हो,
आपला मुख्य उद्देश आणि कामकाजाचे प्राधान्यक्रम काय आहेत, काय सांगाल?
गेल्या चार वर्षापासून मी सराफ असोसिएशनचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष असताना सराफ असोसिएशनची वाढ, त्याचे सभासद वाढविणे, त्याचबरोबर सर्वात जुनी अशी ही शंभर वर्ष जुनी ही संस्था आहे. या संस्थेचा आता जे शहराचा बरोबरच आता त्याच्या जिल्ह्यात पण विस्तारीकरण करणार करण्याचा आमचा विचार आहे. लवकरच आम्ही नवीन सभासद नोंदणी पण त्यासाठी चालू करत आहोत. लवकरच ही प्रक्रिया जानेवारीपासून चालू होणार आहे.
सध्याच्या आर्थिक परिस्थितीत सोन्या चांदीच्या बाजारात काय बदल दिसून येत आहे, काय सांगाल?
गेल्या दोन वर्षात ज्या पद्धतीने सोन्याने रिटर्न्स दिलेले आहे, सोन्या आणि चांदीने प्रामुख्याने, त्यामध्ये ग्राहकांचा विश्वास हा अतिशय जास्त वाढलेला आहे सोन्या चांदीच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये. कारण की आपण कोविडमध्ये बघितलं असेल, नोटबंदीच्या वेळेस पण बघितलं असेल, तर प्रामुख्याने सोनं हीच एक जो परतावा त्यांना भेटलेला आहे. त्यामुळे आता गिरायक जे आहे, ग्राहक जे आहे, चांदी आणि सोन्यात जास्तीत जास्त गुंतवणूक करू राहिले.
दिवाळीचा काळ हा सराफ व्यवसायासाठी किती महत्त्वाचा असतो, काय सांगाल?
दिवाळीच्या काळामध्ये हा प्रामुख्याने मेन आमचा सीझन असतो. यामध्ये धनतेरस झालं, पाडवा झालं, या वेळेस प्रचंड प्रमाणात मोठ्या प्रमाणात सोन्या चांदीची खरेदी होते. आज भाव जवळजवळ सोन्याचे भाव आज जवळजवळ एक लाख अठ्ठावीस म्हणजे एक लाख तीस हजारपर्यंत आहे. त्याचबरोबर चांदीचे भाव जे आहे आज जवळजवळ एक लाख ऐंशी हजारपर्यंत पोहोचलेले असतानासुद्धा ग्राहकांचा तो विश्वास आज कायम आहे आणि एक सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे कायम बघितले जाते. आज भाव जरी जास्त असला तरी लोकांची खरेदीचा उत्साह तेवढाच मोठ्या प्रमाणात आहे.
ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी व्यापारी संघटनेने काही विशेष उपक्रम राबवले आहेत का, काय सांगाल?
आज प्रत्येक दुकानामध्ये त्या त्या पेढीमध्ये म्हणजे सराफ बाजारातल्या त्या त्या पेढीमध्ये आकर्षक भेटवस्तू आहे, काही ठिकाणी मजुरीचा डिस्काउंट आहे आणि प्रामुख्याने हे सर्व जे नाशिक सराफ बाजारातील व्यापारी हे मूळ नाशिकचेच आहे आणि नाशिकचं असल्यामुळे स्थानिकांची आवड, दागिन्यांची आवड हे त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे आणि जवळजवळ तीन तीन चार चार पिढ्या झालेल्या इथे आज सराफ बाजारात ते वास्तव्यास आहे. त्यामुळे आणि लवकर आता हॉलमार्क आल्यामुळे आता तसं काही राहिलं नाही. हॉलमार्क आल्यामुळे संपूर्ण सराफ बाजारात तुम्हाला हॉलमार्कचे दागिने उपलब्ध आहे.
सोन्याच्या बनावटीपासून ग्राहकांनी कसे सावध राहावे याबाबत तुम्ही काय सल्ला द्याल?
गेल्या चार वर्षात याच्यामध्ये अनेक बदल झालेले आहे. बी आय एसने आज त्याच्यामध्ये तुम्हाला ब्युरो ऑफ स्टँडर्ड्स म्हणजे तुम्हाला त्याची एच I D number प्रत्येक दागिन्यांवर दोन ग्रॅमच्या पुढे प्रत्येक दागिन्यांवर H U I D number असतात. ते नंबर तुम्ही ऑनलाईन जाऊन बी आय एसच्या ॲपवर चेक करू शकतात. प्रत्येक दुकानामध्ये जी एस टीबरोबरच आता हॉलमार्क लायसन्स पण आहे. प्रत्येक दुकानदार हा ते लायसन्स स्वतःकडे ठेवतो आणि प्रत्येक दुकानामध्ये तुम्हाला बी आय एसच्या हॉलमार्क प्रमाणित दागिने भेटतात.
हॉलमार्किंगबाबत ग्राहकांची जागरूकता वाढवण्यासाठी आपण काय विशेष प्रयत्न केले आहेत?
आज आजकाल प्रत्येक दुकानातच हॉलमार्क दागिने आहे. याच्या अगोदर पण होते. आता जो नवीन एच आय डी जे आलेला आहे त्यामध्ये तुमच्या दोन ग्रॅमच्या दा पुढे जे दागिने असतात त्याच्यावर तो एक बी आय एसचा नंबर दिला जातो. तो नंबर तुम्ही त्या ॲपवर, बी आय एसचं ॲप आहे त्या ॲपवर टाकल्यावर तुमची दागिन्यांची शुद्धता, त्याचबरोबर कुठून घेतला आहे, त्याचं हॉलमार्किंग कुठे झालेलं आहे, हे सर्व एकदम पारदर्शितपणे त्याच्यावर येतं. त्याच्यामुळे आता ग्राहकांना एकदम निश्चिंतपणाने ते कुठे पण चेक करता येईल.
नाशिक सराफ बाजाराच्या विकासासाठी आगामी काळात काही प्रकल्प किंवा काही योजना आहेत का?
नाशिक सराफ बाजार हा प्रामुख्याने जुनी बाजारपेठ असल्यामुळे इथे आम्ही आमची कायम मागणी असते की हा अतिक्रमणांनी भरलेला बाजार आहे, हा इथे कुठेतरी अतिक्रमणमुक्त व्हावे आणि हा बाजार जर अतिक्रमणमुक्त झाला तर हा अजून मोठ्या प्रमाणात वाढेल. त्याच्याचबरोबर जर याच्या बाजारामध्ये काही सुशोभीकरण करायचं असेल, काही अजून काही करायचा असेल तर आम्ही स्वतःच्या असोसिएशन स्वतःच्या खर्चाने ते करायला तयार आहेत. त्याचबरोबर नाशिक सराफ बाजारात आज गेल्या पाच वर्षापूर्वीपासून आम्ही छत्तीस कॅमेरे लावलेले आहेत, जेणेकरून त्याचा फायदा सर्व ग्राहकांना पण होतो आणि सराफी व्यापाऱ्यांना पण होतो.
जाता जाता नागरिकांना, ग्राहकांना काय संदेश द्याल?
आपण आपल्या पारंपरिक सोनाराकडे कायम विश्वास ठेवावा आणि आपली खरेदी ही आपल्या नाशिकच्या पारंपरिक सराफाकडेच करावी, हेच मी आमच्या नाशिककरांना सांगू इच्छितो.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.